sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्याचा मत्स्य बंदरे विकास मंत्री या नात्याने आनंदवाडी परिसरातील मत्स्य व्यवसाय व येथील नागरिकांचा विकास करणे यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आपल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून आनंदवाडी भागाच्या विकासासाठी अधिकाधिक निधी उपलब्ध करून या भागात निश्चितपणे परिवर्तन करण्यासाठी व या भागात आर्थिक समृद्धी आणण्यासाठी आपण विशेष प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन मंत्री नितेश राणे यांनी केले. यावेळी मंत्री नितेश राणे यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले.
या आमच्या आनंदवाडी परिसरामध्ये हा जो उत्सव आपण साधारणपणाने आयोजित करता त्यासाठी माझ्याबरोबर उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय भोपे साहेब, सन्मान्य बाळा तोपेजी, आपले स्थानिक लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय संतोष तारी, संदीप साटम, उपस्थित असलेले माझे भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी इथे आवर्जून मी आज उपस्थित आहे. मी या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांचे आभार मानेन की आपण सगळ्या जणांनी मनाचे मोठेपणा दाखवून मला इथे येण्याचं आमंत्रण दिलं. तसं वाटलं नव्हतं की कधी आनंदवाडीमध्ये पाऊल टाकण्याची संधी भेटेल, पण तरीही आपण मनाचे मोठेपणा दाखवला आणि मला येण्याचा आग्रह केला आणि म्हणूनच आज आपण सगळेजण एकत्र येऊन आज या उत्सवासाठी आपण एकत्र सामील झालेलो आहे. या आनंदवाडीच्या विकासासाठी आमदार म्हणून मी सातत्याने यासाठी प्रयत्न करत आलेलो आहे आणि आता तर विठ्ठलाच्या आशीर्वादामुळे आपला आमदार आज पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री झालेला आहे आणि म्हणून आनंदवाडीकरांनी विकासाची कुठलीही चिंता करू नये हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देत आहे.
या जिल्हा नियोजनाच्या यादीमध्ये आपले नगरसेवक संतोष तारी यांच्या आग्रहाखातीर आपल्या इकडच्या एक प्रमुख रस्त्यांसाठी 27 लाखाची मागणी त्यांनी माझ्याकडे केलेली आहे, ती मी माझ्या यादीमध्ये पण घेतलेली आहे आणि म्हणून तो रस्ता निश्चित पद्धतीने होईल हाही विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. त्याचबरोबर महत्वाचे दोन ज्वलंत आपले प्रश्न आहेत, ते म्हणजे आपल्या इथे स्मशानभूमी आणि दुसरं म्हणजे आपल्या इथे संरक्षण भिंत. हे अतिशय दोन महत्वाचे ज्वलंत प्रश्न त्यांनी माझ्यासमोर मांडलेले आहेत, तेही पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आज मी बंदरे व मत्स्य खात्याचा मंत्री आहे आणि आपल्या इथे जो आनंदवाडीचा जो प्रकल्प जो वर्षानुवर्ष रखडलेला म्हणा, पूर्ण न झालेला असल्यामुळे आपल्या इकडच्या स्थानिक मच्छीमारांना असंख्य पद्धतीची त्याची अडचणी होत आहे. मी गेल्या 2 महिन्यामध्ये फक्त आनंदवाडी प्रकल्पासाठी किमान 4 बैठका माझ्या मंत्रालयामध्ये घेतलेल्या आहेत. 85 कोटीची मागणी आत्ताच्या काळात पूर्ण प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आहे. त्या दृष्टिकोनातून त्या 85 कोटीचा जो पहिला टप्पा आहे तो आपल्या मंत्रालयाकडे आता आलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून कामं व्हायला आता सुरू होणार आहे. आणि म्हणून कामं सुरू होण्याच्या अगोदर माझी इच्छा आहे की जे काही कामं मी सुरू करण्याची जी यादी आहे मी आपल्याकडे पाठवून देतो, जेणेकरून मच्छीमार बांधव म्हणून आपण सगळेजण बसून आग्रह क्रमांकावर कुठली कामं घ्यायची, जी अति महत्वाची कामं आहेत ती महत्वाची कुठल्या दृष्टिकोनातून आपण सुरू करू शकतो याची थोडी तुम्ही सहकार्य आणि मार्गदर्शन मला या दृष्टिकोनातून करावं, जेणेकरून या बंदराच्या निमित्ताने जो आपल्याला देवगडचा सिंधुदुर्गाचा विकास जो साधायचा आहे तो निश्चित पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये आपण हे बंदर पूर्ण करू तेवढा विश्वास मी तोही विश्वास या निमित्ताने आपल्याला देतो. तसं बोलण्यासारखं खूप आहे. आज ह्या उत्सवाच्या निमित्ताने आलो असलो तरी लवकरच आपण आनंदवाडीच्या निमित्ताने एक बैठक आपण आयोजित करा, तर म्हणून आमदार म्हणून आणि अन्य लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेजण आपल्याकडे इथे बसतो. काही विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या काही मनातले काही गोष्टी असतील मंत्रालयाच्या माध्यमातून, ही दोन्ही खातं आता माझ्याकडे आहे म्हणून दोन्हीचा विकास मत्स्य खातं आणि बंदरे खातं माझ्याकडे असल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही परिवर्तन आणायचे आहे, आर्थिक समृद्धी आणायची आहे, ती सगळी जबाबदारी करण्याची खातंच माझ्याकडे असल्यामुळे तो सगळे विषय निश्चित पद्धतीने पार पाडू हे या निमित्ताने आपल्याला सांगतो. परत एकदा आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.